तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पाच सप्टेंबरच्या भागामध्ये आजीने ऐश्वर्याला असा खतरनाक सल्ला दिलाय की त्यामुळे ही मालिका एक नवीन ट्रॅकवरच जाईल. नेमकी काय सल्ला दिला आजीने ते जाणून घेण्यासाठी आजचा हा भाग पूर्ण बघा. आणि चला मग तुमचा वेळ न दवडता मी आजचा भाग सुरू करतो. आजच्या भागाच्या सुरुवातीला ऐश्वर्या तिच्या आईकडे गेली असते पैसे आणि दागिने आणण्यासाठी. तिथे मात्र तिची आई त्याला एक छानसा सल्ला देते की तू एकटी आहेस आणि नवरा गेल्यानंतर मात्र एकटं जीवन जगणं खूपच अवघड आहे आणि तसे पण प्रॉपर्टीचे पेपर जानकीच्या हाती लागले, त्यामुळे तुला त्या घरामध्ये कोणीही थारा देणार नाही. त्यामुळे माझा तुला एक सल्ला आहे की तू दुसरं लग्न कर. मात्र ऐश्वर्या तिचं काही ऐकत नाही. पुन्हा तिची आई म्हणते की तू प्रेग्नंट आहे हे पण खोटं आहे असं मला तुझ्यावर फुल डाऊट आहे, कारण मी तुला चांगलीच ओळखते. तरी पण ऐश्वर्या तिलाच काहीतरी सुनावं तिथून दागिने पैसे घेऊन बाहेर पडत आहे. दुसरीकडे मात्र घरी एक जोगवीन आली असते आणि ती डायरेक्टच जानकीला म्हणते की तुझं भूतकाळच तुझं वर्तमान काळ आणि भविष्यकाळ बदलणार आहे, त्यामुळे तू ना ठाम राहा, योग्य वेळ ओळखून तू पाऊल उचल, तू अंधारात पण प्रकाश बघणारी मुलगी आहेस, देवे तुझ्या सोबत आहे, असं म्हणून एक प्रकारची वॉर्निंग देऊन तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या आईकडनं घरी येताना तिला भेटते आजी. आजी पण नुकतीच गावावरनं आली असते आणि ती ऐश्वर्या विचारते कुठे गेली होतीस. मग ऐश्वर्या काही खरं खरं सांगत नाही, मात्र आजी म्हणते मी तुला चांगलीच ओळखते, तू नक्कीच पैसे मागायला तुझ्या आईकडे गेली असेल. मग ती ऐश्वर्या सगळं जे काही घडलं होतं आईच्या घरी ती सगळं आजीला सांगते की मला आईने दुसरं लग्न करायचा सल्ला दिलाय. मग मात्र आजीच्या डोक्यामध्ये भन्नाट आयडिया येते. ती म्हणते वा रे वा, तुझ्या आईच्या डोक्यात पण तीच आयडिया आली जी मला आठवली होती. मी ना आत्ता एका गावाला गेले होते, तिथं बघितलं की एका विधवा मुलीचं लग्न त्याच घरातल्या दुसऱ्या मुलासोबत झालं आणि ती म्हणते तुला पण या घरामध्ये दुसरी जानकी बनायची एक संधी आहे. आणि मग आजी तिला काहीतरी प्लॅन सांगते आणि ऐश्वर्या ते प्लॅन ऐकून भलतीच खुश होत तिथून निघून जाते. मग आजी घरामध्ये आल्यानंतर सुमित्रा आई तिची खूप काळजीने स्वागत करते आणि त्यावेळेस मात्र ती जानकीचं कौतुक करायला लागते. मात्र आजीला ते कौतुक बिलकुल खपत नाही. ती म्हणते जानकी म्हणजे घूस आहे घूस, ती तुझं घर कधी पोकरेल तुला कळणार पण नाही. या घरातलं खरं सोनं कोण असेल ना तर ती ऐश्वर्या, तिला जप, तिच्या बाळाची काळजी घे, पुढचं बाकी सगळं देव बघेल. इकडे मात्र जानकी आणि ऋषिकेश त्या जोगविनबाई असं का बोलला यावर विचार करत असतात. त्यावेळेस त्यांच्या रूममध्ये सौमित्र आणि अवंतिका पण येतात. सौमित्र सांगतो की वहिनीच्या कोर्ट केसबद्दल चार दिवस उरलेत आणि त्या चार दिवसामध्येच आपल्याला लता काकूला शोधावं लागेल, कारण लता काकू जर सापडली नाही तर मात्र मग वहिनीला जेलमध्ये जावं लागेल. आणि मग ते पुढचं पाऊल काय उचलायचं यावर चर्चा करतात आणि इथे आजची मालिका संपते. आणि मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला दिसतं की ऐश्वर्या डायरेक्ट जानकीच्या रूममध्ये येते आणि जानकीला म्हणते की मला तुझ्या नवऱ्यासोबत लग्न करायचं आहे, तरच मी तुझ्या आईला जिवंत सोडेल. आता बघूया पुढे कोणाचा प्लॅन सक्सेसफुल होत होते, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, कमेंटही करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.